लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आपण पाहू शकता, लाडक्या बहिणींना आता अडतीसशे दहा रुपये जी रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि ही जी रक्कम आहे ती आजपासून जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता, अतिशय आनंदाची बातमी आहे. याच्यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना ही जी रक्कम आहे ती मिळणार आहे, याबद्दलची जी माहिती आहे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. अडतीसशे दहा रुपये ही जी रक्कम आहे ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर यासाठी प्रक्रिया कशी करावी लागणार आहे याबाबतची जी सविस्तर माहिती आहे आपण आज जाणून घेणार आहोत. आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री महोदय आणि सन्माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांनी याबाबत मोठी घोषणा केली आहे आणि हे जे पैसे आहे महिला दिनाच्या पूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आम्ही जमा करू अशा प्रकारची जी माहिती आहे ती देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये कोणत्या महिला पात्र असणार आहेत, याच्यामध्ये बऱ्याचशा ज्या महिला आहेत त्या याच्यामध्ये वंचित राहणार आहेत. म्हणजेच निम्म्या ज्या महिला महिला आहेत याच महिलांना या ठिकाणी जी रक्कम आहे ती मिळणार आहे. तर या ठिकाणी कोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि कोणत्या महिला याच्यामधून पूर्णपणे उडणार आहेत याची देखील माहिती आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायची आहे. परंतु एकंदरीत जर आपण माहिती पाहिली तर शासनाच्या वतीने, राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या वतीने ही जी रक्कम आहे ती सर्व बँकांना वितरित करण्यात आलेली आहे. म्हणजे पोस्ट ऑफिस असेल, H D F C bank असेल, एस बी आय असेल, ह्या सर्व बँकांना हे जे पैसे आहेत ते वाटप करण्यासाठी वितरित करण्यात आलेले आहेत आणि त्यांना ज्या सूचना आहेत त्या देखील देण्यात आलेल्या आहेत. आणि आपण जर पाहिलं उद्या शनिवार आणि रविवार ह्या दोन दिवस सुट्टी जरी असली तरी देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे जे पैसे आहेत महिला दिनाच्या पूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता याच्यामध्ये ज्या महिला आहेत त्या कोणत्या पात्र असणार आहेत आणि कोणत्या अपात्र असणार आहेत या याची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम याच्यामध्ये अपात्र ज्या महिला असणार आहेत याच्याबद्दलची जी माहिती आपण जाणून घेणार आहोत. आणि ही जी रक्कम आहे आपण जर पाहिलं तर वाशिम असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल या ठिकाणी सर्वप्रथम वाटप झालेले आहे. आज त्यांच्या खात्यावरती ही जी रक्कम आहे जमा करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त नागपूर देखील आपण जर पाहिलं, नागपूर आहे, वाशिम आहे, या ठिकाणी ही जी रक्कम आहे ती वितरित करण्यात आलेली आहे. आज लोकांच्या खात्यावरती हे जे पैसे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. त्यांना एस एम एस आलेला आहे आणि जरी एस एम एस आलेला नसेल तरी देखील हे जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. तर आपण जर पाहिलं तर ही रक्कम आता आपण जाणून घेऊया की कोणत्या महिलांना ही जी रक्कम आहे ती मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण ही जी सविस्तर माहिती आहे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. ही जी रक्कम आहे या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या कोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि कोणत्या महिला अपात्र असणार आहेत. तर सर्वप्रथम ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असणार आहे अशा महिलांना याच्यामध्ये लाभ मिळणार नाही, त्या महिला याच्यामध्ये वंचित राहणार आहेत. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर ज्या कुटुंबामध्ये चार चाकी गाडी आहे अशा महिलांना देखील यामध्ये जो लाभ आहे तो मिळणार नाही. यानंतर जर आपण पाहिलं ज्या लाडक्या बहिणींना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पैसे जे आहेत ते मिळतात अशा लाडक्या बहिणींना देखील ही जी रक्कम आहे ती मिळणार नाही. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला लाडक्या बहिणींना पी एम किसान योजनेचे जर पैसे मिळत असतील तर त्या लाडक्या बहिणींना देखील आता यामध्ये लाभ जो आहे तो मिळणार नाही. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आहे. ह्या ज्या महिला आहेत या याच्यामध्ये वंचित राहणार आहेत, याच्यामध्ये अपात्र राहणार आहेत. तर या या गोष्टी ज्या आहेत त्या महिलांनी जाणून घेणं आवश्यक आहे. तर आपण जर पाहिलं तर अडतीसशे दहा रुपये ही जी रक्कम आहे ती कशी मिळणार आहे याबद्दलची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर उर्वरित ज्या सर्व महिला आहेत त्यांना अडतीसशे दहा रुपये जी रक्कम आहे ती मिळणार आहे. आपण जर पाहिलं तर फेब्रुवारीचे पंधराशे रुपये मिळणार आहेत. या व्यतिरिक्त आपण मार्च महिन्याचे जे पंधराशे आहेत असे तीन हजार रुपये मिळणार आहेत. या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना आठशे बारा रुपये जी रक्कम आहे गॅसची, ही देखील रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. म्हणजे एकंदरीत आपण जर पाहिलं तीन हजार आठशे रुपये जी रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर ही अशा प्रकारची एक अपडेट आहे. इतर महिला वंचित राहणार आहेत आणि ह्या महिला ज्या आहेत पात्र होणार आहेत. पैसे पाठवण्याची जी प्रक्रिया आहे शासनाकडून सुरू झालेली आहे. पुढील दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजे आठ तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत.